आज एकोणतीस सप्टेंबर सोमवार आहे. वजन आणि पोट कमी करण्यासाठी काय काय करायचं खाण्यात आणि काय नाही करायचं हे सांगतोय, थोडक्यात असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आज तेलकट कमीत कमी करायचं, कमीत कमी नाहीच खाल्लं तर चालेल. साखरेचा पदार्थ अजिबात काहीच नाही, बेकरीचं मैद्याचं काय खाऊ नका. पालेभाज्या किमान दोन वेळा तर दोन प्लेट होते, प्लेट एवढी आहे, मी एवढं सांगितलेलं नाही. किमान दोन वेळा दिवसातून दोन प्लेट, का तर ते फायबर जाईल पोटात. पाणी अडीच ते तीन लिटर शंभर टक्के प्यायचं आहे. संध्याकाळी सहा नंतर कमीत कमी पाणी प्यायचं, का तर तुम्हाला ते नंतर वॉशरूमला लागू नये रात्रीचं, झोप पण पूर्ण होणं गरजेचं आहे. पाणी अडीच ते तीन लिटर दोन प्लेट, फायबरसाठी आपल्याला सॅलड खायचं आहे. दुपारचं शक्य असेल तर एक ग्लास ताक घ्या जेवणासोबत, उपाशी बसायचं नाही. आणि सकाळचं आता झालेलं असणार आहे. दुपारी जेवणात शक्य असेल तर चपातीच्या ऐवजी भाकरी घ्या, भाकरी नसेल चपाती पण चालेल. जे खाणार आहे ते चावून चावून खायचं आहे. त्याच्यासोबत अंडी, अंडी नसेल तर कुठलेही कडधान्याची उसळ किंवा वरण घ्यायचं आहे. परत इव्हिनिंगला चार ते पाचच्या दरम्यान ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी, त्याच्याबरोबर एखादं फळ घ्या किंवा थोडंसं अर्धी मूठ काबूल चणं, मऊ फुटाणं असतात ते, उपाशी बसायचं नाही. त्याच्याबरोबर एखादं फळ पण चालतं, एखादं केळ पण चालतं आहे. एक केळानं वजन वाढत नाही, ठीक आहे. संध्याकाळी जेवणात दीड ते दोन तास अगोदर, झोपायच्या अगोदर जेवण झालं पाहिजे. रात्रीचं जेवण हलकं पाहिजे. शक्य असेल तर अंडी, चिकन बॉईल केलेलं, मसालेदार नको, नसेल तर मग वरण, हे बाकीचं जे कडधान्य आहे त्याच्यापासून काही पण बनवा आणि त्याच्याबरोबर सॅलड घ्या. पाणी अडीच ते तीन लिटर प्यायचं आहे. साखर नको, मैदा नको, बेकरी प्रोडक्ट नको आणि शांत राहण्याचा प्रयत्न करा. दीर्घ श्वास घ्या, झोप पूर्ण करा. लहान लहान टिप्स फॉलो करूया आणि वजन आणि पोट कमी करूया. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.